महाराष्ट्रात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. या निवडणुकांना मिनी विधानसभा म्हणून ओळखलं जातं, कारण या निवडणुकांमधून थेट जनतेचा मूड जाणून घेता येतो. एक प्रकारे ही निवडणूक म्हणजे सर्वच पक्षांसाठी प्रतिष्ठेची लढाई ठरणार आहे. स्थानिक पातळीवरती कोणाची ताकद जास्त आहे हे या निवडणुकीत स्पष्ट होणार आहे. काही कारणांमुळे या निवडणुका रखडल्या होत्या. आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर या स्थानिक निवडणुका होत आहेत, त्यामुळे त्यांना विशेष राजकीय वजन प्राप्त झालं आहे. दरम्यान राज्याच्या राजकारणात पडद्यामागे अनेक घडामोडी सुरू आहेत. एकीकडे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांकडून निवडणुका एकत्र लढण्याचे संकेत दिले जात असले तरी आतून वेगळा सूर ऐकू येतोय. म्हणूनच पाहूया या पडद्यामागच्या हालचालींचा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही घडू शकतं हे आपण गेल्या काही वर्षात अनुभवलं आहे. सध्या महाविकास आघाडीत आणि महायुतीमध्ये सगळंच अलबेल आहे असं भासवण्याचा प्रयत्न सुरू असला तरी धुसफूस स्पष्टपणे जाणवत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच शरद पवार यांचं कौतुक केल्याने राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. त्यामुळे या घटना महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळातील घडामोडींसाठी महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकत्र. राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकत्र येणार? ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीत अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय सुप्रिया सुळे यांनी घ्यावा असं म्हटलं होतं. त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकत्र येणार का या चर्चांना उधाण आलं. अर्थात जरी शरद पवारांच्या गटाकडून या चर्चा फेटाळण्यात आल्या असल्या तरी हा विषय राजकीय वर्तुळात सतत चर्चेत आहे. याच दरम्यान संजय राऊत यांनी सुप्रिया सुळे यांच्यावरती खोचक टिप्पणी करत भाजपसोबत जायची तहान काही लोकांना लागली आहे, पण तहान लागली म्हणून गटाराचं पाणी कुणी पित नाही असं म्हटलं. याला प्रत्युत्तर देताना शरद पवार गटाचे नेते प्रशांत जगताप यांनी राऊतांवरती टीकास्त्र सोडलं. संजय राऊतांनी महाविकास आघाडीत मिठाचा खडा टाकू नये, शरद पवारांना त्यांच्या पक्षाचे निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे असं स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गटामध्ये दुरावा वाढल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे शरद पवार गट हे अजित पवारांच्या गटासोबत मैत्री करण्याच्या चर्चांना बळ मिळत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शरद पवारांचं कौतुक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच एका मुलाखतीत शरद पवार यांचं कौतुक केलं आहे. विशेष म्हणजे एकेकाळी शरद पवारांची टीका करणारे देवेंद्र फडणवीस हे शरद पवारांचे कौतुक करताना दिसत असल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. शरद पवार हे जय पराजय याचा विचार न करता सातत्याने काम करत राहतात. ते कोणत्याही परिस्थितीत काम करत असतात. या वयातही शरद पवार काम करतायत, त्यांच्या इतकं कुणीही काम करत नसेल असं तोंड भरून कौतुक देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. त्यांच्या या कौतुकावरती संजय राऊतांनी पवारांचं कौतुक करायला फडणवीसांनी दिल्लीची परवानगी घेतली असावी असा टोला लगावला. आम्हाला शरद पवारांचं कौतुक करताना परवानगी लागत नाही, पण भाजपचे निर्णय हे धोरणात्मक असतात असं फडणवीस म्हणाले आहेत. फडणवीसांचं अजित पवार आणि एकनाथ शिंदे संबंधावरती वक्तव्य.
विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या याच मुलाखतीमध्ये आणखी एका वक्तव्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघेही संवादात चांगले नाहीत असं फडणवीसांनी मुलाखतीत म्हटलं आहे. तसेच आपण या भूमिकेवरती दोघांची माफी मागतो असंही फडणवीस जाहीरपणे म्हणाले आहेत. पण यावरून राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांनी कर्णधाराने जाहीर बोलून संभ्रम निर्माण करू नये असं म्हटलं आहे. भाजप आमदारांकडून अजित पवारांविरोधात तक्रारी. त्यातच भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावरती असताना भाजपच्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी अजित पवारांविरोधात थेट तक्रारी केल्या. यावर उलट अजित पवारच माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजेत असा कानमंत्र अमित शहा यांनी त्यांच्या आमदारांना दिल्याची चर्चा आहे. नवं राजकीय समीकरण उभं राहतंय का? या सर्व हालचालींमुळे महाराष्ट्रात नवं राजकीय समीकरण उभं राहतंय का यावर चर्चा रंगू लागली आहे. शरद पवार आणि भाजपमधील जवळीक, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटांचे एकत्र येण्याचे संकेत, उद्धव गटात असलेली खदखद हे सगळं राजकीय वर्तुळात घडत असलेल्या पडद्यामागच्या घडामोडींचा संकेतच देत आहेत. त्यातच नाशिकमध्ये ठाकरे गटाच्या एका नेत्याने काँग्रेस नेते राहुल गांधींवरती केलेली टीका देखील या अंतर्गत कुरबुरीला अधोरेखित करत आहे. या सर्व घडामोडी राज्यातील स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती अधिकच महत्त्वाच्या ठरत आहेत. पुढे काय होतं याची वाट पाहावी लागेलच, पण महाराष्ट्राच्या राजकारणात नवा ट्विस्ट नक्कीच तयार झाला आहे. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? महाराष्ट्रात नवीन राजकीय समीकरण तयार होते का? तुमच्या भागात राजकीय हालचाली कशा आहेत? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.